फ्लॅटच्या दरात बंगलो साटलकर बिल्डर्स सा अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरड मध्ये मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजले बंगलोचे स्वप्न साकार करा बंगल्यासमोर मोकळं अंगण ग्राउंड फ्लोअर वर पोच प्रशस्त हॉल सुसज्ज किचन रूम टॉयलेट बाथरूम जिनावर स्टेनलेस स्टील रेलिंग फर्स्ट फ्लोर सेल्फ कंटेड मास्टर बेडरूम ओपन टेरेस मधून दिसणारा निसर्गरम्य परिसर फक्त दोनच बंगलो शिल्लक वरा करा संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस प्रत्येक नागरिकाचं जीवनमान कसं उंचवायचं हे त्यांचं स्वप्न आहे आणि म्हणून जे या बाजार समितीच्या माध्यमातून घडणार आहे मी आपल्या माहितीसाठी सांगतो की पहिली ज्याला राईस मिल घालायची होती मी कुडाळला घातली संपोदन नाही घातली आणि त्याच्यामुळे जे उपकेंद्र प्रस्तावित करतायत रावलसंब तर ते उपकेंद्र सुद्धा कुडाळमध्ये झालं पाहिजे कारण तिथं राईस मिल आहे आणि कलेक्टर साहेबांना जर सांगतो की इथला राईस हा जातो रायगडला भरडायला हे कुठेतरी बंद झालं पाहिजे आमच्याकडे जे जे तयार होतं त्याची प्रक्रिया इथंच झाली पाहिजे नाही तर याच्या पुढच्या काळामध्ये इथं कोणी इन्व्हेस्टमेंट करणार नाही राणेसाहेब आपल्यासाठी सांगतो की आपलं जे उत्पन्न आहे भारताचं हे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आहे तीस क्विंटल प्रति हेक्टर आहे परंतु आपल्या योजनेमधून आपण ज्यावेळेला स्त्रीपद्धतीने भात शेती करायला सुरुवात केली त्यावेळेला आपल्या अनेक उत्कृष्ट काम करणाऱ्या शेतकऱ्यांनी दीडशे दीडशे क्विंटलपर्यंत भात काढलेला आहे तर आता आप आपली ॲव्हरेज ऐंशीपर्यंत जायला काय हरकत नाही तुमचं जे स्वप्न आहे की दुप्पट उत्पन्न करायचं तर ते खऱ्या अर्थाने होऊ शकेल परंतु बाजार समितीचं सुद्धा नियोजन करत असताना ज्या ज्या ठिकाणी जे जे घडतं कुडाळ तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त भात तयार होतो कुडाळ तालुक्यामध्ये तर जसं मनीषजींनी सांगितलं तसं उपकेंद्र कुडाळला झालं पाहिजे आणि भातावरची जी प्रक्रिया असेल ती सगळीच कुडाळमध्ये घडली तर एक जिल्ह्याचा प्रत्येक भाग विकसित होऊ शकेल जसं आपण मागणी केली की बांद्याला आम्ही दोन कोटी रुपये दिलेले सुद्धा होते राणेसाहेब ते त्या ठिकाणी आपण जे गोव्याला मा मासे जातात त्याचं होलसेल मार्केट असावं म्हणून तिथं जागा उपलब्ध झाली नाही तर आपण एक पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये मुंबईला मिटिंग घ्या आणि ती जागा जर उपलब्ध झाली आणि कुडाळची जागा उपलब्ध झाली तर ह्याला सगळ्याला आपल्याला पैसे उपलब्ध करून देता येतील तुळशीदास राणेसाहेब आपल्याला एकच सांगायचं आहे की भात ज्याला तुम्ही आंब्याचा विषय काढता त्याला, त्याला सगळ्या प्रक्रियासुद्धा याचमध्ये झालं पाहिजे आपण काय करतो जे पणन विभाग असेल तर तो वेगळं काम करतो इंडस्ट्रीज डिपार्टमेंट वेगळं काम करतो हे ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आंब्यावरची प्रक्रिया की मग तो आंबा ज्याला आपण पाठवतो त्याला त्याचं ग्रेडिंग असतं आता आपण या ठिकाणी गोपे साहेब बसलेले आहेत रे मशीन्स दिलेले आहेत त्या रेमधून ज्याला आंबा जातो त्याला त्यात साका आहे की नाही करतो अनेक प्रक्रिया हॉट प्रोसेस करायला लागतं त्या सगळ्या प्रक्रिया जर पालकमंत्री मोद इथं झाल्या तर हे आंब्याचं केंद्र बनेल की के आंब्यावर कुठल्याही वेगवेगळ्या मार्केटिंग मा बाजारात जात असेल आंबा कलकत्त्याला पाठवायचा दिल्लीला पाठवायचा असंख्य पॉसिबिलिटीज आहेत आणि ते व्यवस्थित नियोजन आपण केवळ आलो भूमिपूजन केलं राणेसाहेबांनी मला फक्त एकदा फोन केला की पैसे दिले पाहिजेत दुसऱ्या दिवशी आम्ही ताबडतोब पैसे राणेसाहेबचे तुमचा शब्द सिंधुदुर्गमधला को कोणी मनुष्य खाली पाडणार नाही एवढंच तुमचं कर्तृत्व आहे आणि तुम्ही ज्या ज्या गोष्टी मला आठवतं की काही आता महिला मोठ्या संख्येने आहेत जवळ वीस वर्षापूर्वी त्यांनी महिलांसाठी ओरसलाईक केंद्र सुरू केलं राणेसाहेबांनी आणि ते स्वप्न आता आम्ही पूर्ण करतो म्हणजे तुमची जी जी स्वप्न आहेत राणेसाहेब जी तुमच्यासाठी नाही आहेत ही सर्वसामान्य लोकांसाठी आहे महिलांसाठी आहेत शेतकऱ्यांसाठी आहेत म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या दोन वर्षामध्ये तो मग आंब्याचा शेतकरी असेल काजूचा शेतकरी असेल भाताचा शेतकरी असेल सगळ्यांसाठी काम केलं जाईल पालकमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि जयकुमार रावलसाहेब म्हणजे अतिशय जवळचे सहकारी राहिलेले आहेत आणि आम्ही एकत्र कामसुद्धा केलेलं आहे आणि त्यांना अतिशय आवड ही विकासाची आहे आणि आंतरराष्ट्रीय दर्जावर नेहमी ते जात असतात परदेशामध्ये तिथलं बघून येत असतात त्याचं इम्प्लिमेंटेशन करत असतात आपले आता पालकमंत्री हल्लीच हॉलंडला जाऊन आले अतिशय चांगले असे नवीन उपक्रम ते या ठिकाणी राबवणार आहेत तर हे सगळं करत असताना एक कार्यकर्ता म्हणून शंभर टक्के राणेसाहेब आम्ही सगळेजण आपल्याबरोबर आहोत आणि आपण जे काय आपली स्वप्न आहेत आपली अपेक्षा आहे की आपला पंचाहत्तराव वाढदिवस होण्यापूर्वी ही सगळी स्वप्न साकार झालेली आहेत तर आता तीनही आमदार आणि तुम्ही स्वतः खासदार आहेत एकाच ठिकाणी बसलो आहे आणि निश्चितपणे ही सगळी स्वप्न पूर्ण होऊन देत आणि त्याची सुरुवात आपण या मार्केट समितीपासून करताय त्याचं मी मनापासून अभिनंदन करतो पालकमंत्री म्हणून आज मनापासून अभिनंदन करतो तुळशीदास राणेसाहेब आपलं मनापासून अभिनंदन करतो आणि विलेखी आमचा सगळ्याचा केंद्रीकृत मुलांना ले। ले। तके। संगा संगा मी जरी सांगितलं लाचलो आणि नेतेजी जरी पुढा लाचलो दोघांचे लक्ष फक्त तुमच्यावर आहे आणि त्याच्यामुळे शंभर टक्के तुमच्या मतदारसंघा एवढा विकास कुठल्याही मतदारसंघाचा होणार नाही एवढं मी आपल्याला या प्रसंगी सांगतो मनापासून आपल्याला सुद्धा हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे பெல் ஆயக்கோன் க்ளிக்க கேல விசா